गंगापूर-खुलताबाद विधानसभा मतदारसंघात सध्या आमदार कोण होणार याची जोरदार चर्चा आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सबंध मराठवाड्यातील वातावरण भाजपा आणि राज्य सरकारच्या विरोधात गेलंय. सध्या गंगापूर-खुलताबाद विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार प्रशांत बंब, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून satish chavan, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून विलास चव्हाण, काँग्रेसकडून kiran dongawankar हे इच्छुक आहे. विलास चव्हाण यांची सध्या शिवस्वराज्य यात्रा गावोगावी जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून निघालेल्या या यात्रेला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. या यात्रेमुळे त्यांनी महाविकास आघाडीत आपली उमेदवाराची दावेदारी जवळपास निश्चित केली असं म्हणायला हरकत नाही. शिवस्वराज्य यात्रेनं गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यात विलास चव्हाण यांच्या नावाचं वातावरण निर्मिती झाली आहे. सर्वत्र त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्याचवेळी विद्यमान आमदार प्रशांत बंब आणि दुसरे इच्छुक satish chavan मात्र गोंधळात सापडलेत. शिवस्वराज्य यात्रा ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांची प्रेरणा घराघरात पोहोचवणं आहे. गंगापूर-खुलताबाद विधानसभा मतदारसंघात सध्या मराठा, दलित, मुस्लिम एका बाजूला आणि ओबीसी एका बाजूला असं चित्र आहे. मराठा, दलित, मुस्लिम ज्यांच्या बाजूने उभे राहील ते निवडणुकीत सहज विजय होतील असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळेच मराठा चेहरा असल्यानं महाविकास आघाडीत विलास चव्हाण यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून आगामी विधानसभा निवडणुकीत आपली तिकिटासाठीची दावेदारी प्रबळ केल्याचं चित्र आहे. विलास चव्हाण यांनी मतदारसंघातील वातावरण आपल्या बाजूने वळवलंय. त्यांच्या या सफलतेमुळे विद्यमान आमदार प्रशांत बंब आणि इच्छुक satish chavan यांना मोठं आव्हान उभं झालंय. महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपाच्या शर्यतीत विलास चव्हाण आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. विलास चव्हाण हे तालुक्याच्या राजकारणात मुरलेले आहे, त्यामुळे त्यांचा थेट जनतेशी संपर्क आहे. अनेक वर्ष राजकारणात काम केल्यानं त्यांना प्रश्नांची जाण आहे. शिवस्वराज्य यात्रेचा गड सर होत असताना विलास चव्हाण यांची भविष्यातील राजकीय वाटचाल कितपत यशस्वी होते हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, उमेदवारी कोणाला मिळेल? खाली कमेंट करून नक्की कळवा.